जय हरी. आज पुन्हा एकदा तुकोबारायांच्या एका गोड दृष्टांताकडे आपण लक्ष देऊया. तुका म्हणे जे दर्पिणी बिंबले ते तया बानिले निश्चयसी. जे दर्पणात आहे म्हणजे जे आरसा, आरसा काय दाखवतो बरं? जे आहे तेच दाखवतो, वेगळं असं काही दाखवत नाही. एक दृष्टांत द्यायचा असा, एका व्यक्तीला रोजगार नव्हता. त्याने विचार केलं, कमी भांडवलात कोणता रोजगार करता येईल. त्याने एका हातगाडीवर छोटासा असा व्यवसाय चालू केला. त्याच्यामध्ये कंगवा, आरसा अशा अनेक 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 छोट छोट्या गृहोपयोगी वस्तू त्याने ठेवल्या. या गावाच्या आठवडा बाजारात जावं, त्या गावाच्या आठवडा बाजारात जावं, असं करता करता तो उदरनिर्वाह करायला लागला. असं त्याने विचार केला, एखाद्या लांबच्या गावात जाऊया म्हणजे आपल्याला खूप व्यवसाय होईल. एका नकळत अनोळखी गावात गेला आणि सगळ्यांनी पाहिलं, सगळी गावातल्या लोकांनी पाहिलं, आपल्या चौकात एक दुकान आलंय. सगळी लोकं गोळा झाली. जो तो विचारायचा, हे काय चमकतंय, हे काय चमकतंय. तो प्रत्येकाला सांगायचा, ह्याला आरसा म्हणतात, ह्याला दर्पण म्हणतात, ह्याला भिंग म्हणतात. कोणाला कळेना, लोकांनी पहिल्यांदाच पाहिलं होतं. एक सावकार आला, सावकाराने विचारलं, हे काय आहे? ह्याला राग आला, ह्याला संताप आला. एवढा सगळ्यांना समजावून सांगून सांगून हा एवढा संतापला होता. त्या सावकारांनी पाहिल्यानंतर ते बिंब त्याचं स्वतःचं दिसलं आणि याला विचारलं, हे काय? त्याने सांगितलं, तुमचा बाप आहे. सावकार खुश झाला. अहो म्हटले, तुम्हाला कसं काय भेटला? माझी आई सांगायची म्हटले, तुझा बाप ना तुझ्यासारखाच दिसायचा. म्हटलं, किती रुपये देऊ? ह्याला समाधान वाटलं. ह्यानी 50 रुपये मागितले. ह्यानी 50 रुपये दिले सावकारांनी आणि नेऊन आपल्या हॉलमध्ये तो आरसा लावला. पुन्हा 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 जाऊन तो सावकार त्या आरशाकडे पाहायचा आणि त्याला समाधान वाटायचं. वा वा म्हटले, माझे वडील मला म्हटले दिसायला लागले. बरेच दिवस गेले. ह्या सावकाराच्या पत्नीला थोडीशी शंका आली. ती विचार करते, सारखं सारखं जाऊन बैठकीच्या खोलीमध्ये हे सावकार बघतात काय? सावकार घरातून बाहेर गेल्यानंतर ही गेली आणि हिने जाऊन पाहिलं तर हिला स्वतःचंच प्रतिबिंब दिसलं. ती विचार करायला लागली, म्हटले ह्याच म्हटले टवळीने माझ्या नवऱ्याला वेडं केलं म्हटले. आणि असं बोलल्यानंतर तिने तो आरसा फोडून टाकला. तुकोबाराय म्हणतात, अहो आरशात दिसतं काय? जे आहे तेच दिसणार. तुका म्हणे जे दर्पिणी बिंबले तो देखे बानिले निश्चयसी. ते आहे तेच दिसणार आहे. पण आपल्याही जीवनामध्ये जे आतमध्ये आहे, जे आपल्या स्वभावाने आहे, तेच आपल्याला दिसणार आहे. पुन्हा एकदा अशा गोड दृष्टांताद्वारे भेटूया. तोपर्यंत जय हरी.